मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण, उपवास, व्रत वैकल्य येत असतं. मग असंच अतिशय महत्त्वाचं म्हणजे येत्या 15 फेब्रुवारी 2026ला आली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री हा संगम अतिशय पवित्र आहे. ज्याही घरामध्ये या दिवशी जेही भक्त शिवाचं पूजन करतात त्या सर्व भक्तांची सर्व इच्छा पूर्ण होत असतात. मग या दिवशी अनेक जण उपवास करतात. उपवास करून भोलेशंकराच्या मंदिरात जाऊन पूजा अर्चा, बेलपत्र अर्पण करून अगदी मनोभावे पूजन करत असतात. मग असंच या दिवशी आपल्याला अतिशय साधी पण अतिशय पवित्र एक सेवा करायची आहे. ती सेवा कोणती, तर या दिवशी आपल्याला महाशिवरात्री वात आहे ती लावायची आहे. आता महाशिवरात्री वात ही अगदी जिथेही आपल्याला पूजेचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी ही वात भेटणार आहे. ही वात लावायची आहे आणि हिचा अगदी साधा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. याने आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, कष्ट नाहीसे होणार आहे आणि आपले 100% आपल्या घरातल्या ज्या अडचणी आहेत त्या संपणार आहे. आपण आपल्या घरामध्ये दिवा लावतो. दिवा लावल्यानंतर आपल्या जीवनातील अंधार दूर होतो. मग तो अंधार दूर करण्यासाठी आपण दिवा प्रज्वलित करत असतो. मग असंच या महाशिवरात्रीच्या महासंगमावर जर आपण महाशिवरात्री वात लावली तर आपली कोणतीही इच्छा असू द्या ती 100% पूर्ण होणार आहे. उपाय कसा करायचा चला तर जाणून घेऊ. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की पाठवा. बघा मंडळी, महाशिवरात्री हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. या दिवशी जोही शिवभक्त रात्री पूजन करतो, यासोबत शिव आराधना करतो, यासोबत रात्री जागरण करतो, त्या सर्व शिवभक्तांच्या ज्याही इच्छा असेल, जेही कष्ट असेल ते सर्व दूर होतात. त्यांची शीघ्र शीघ्र इच्छा पूर्ण होत असते. मग या दिवशी अनेकांच्या घरामध्ये रात्री जागरण केलं जातं. भोल्या शंकराला पंचामृताने, दुधाने, त्यासोबत सच्या रसाने अभिषेक केला जातो आणि या दिवशी जोही शिवभक्त महादेवाचं पूजन करल, साक्षात महादेव त्यांना त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करत असतात. मग आपल्याला या दिवशी जी महाशिवरात्र वात आहे ती कशी लावायची, तर मी तुम्हाला आधी सांगितलं, जिथेही पूजाचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी आपल्याला जी महाशिवरात्र वात आहे ही मिळून जाणार आहे. ही वात 750 पदराची आहे. आता आपल्याकडून घरी करणं शक्य नाही, तुमच्याकडून होत असेल अतिशय उत्तम. मग काय करायचं, तर ही वात आपल्याला घरी आणायची आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि शुद्ध गाईच्या तुपामध्ये ही वात आपल्याला भिजवायची आहे. आता तुमच्या आजूबाजूला जिथे शिवमंदिर असेल तिथे तुम्हाला ही वात लावायची आहे. पण आता या दिवशी शिवमंदिरामध्ये खूप गर्दी असणार आहे आणि हा उपाय आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, कष्ट नाहीसे करण्यासाठी करायचा आहे. मग शक्यतो मी सर्व शिवभक्तांना किंवा जेही माझे यूट्यूब फॅमिली आहे त्या सर्वांना सांगेल की ही जी वात आहे तुम्ही घरी लावायची आहे, कारण आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, नष्ट, नकारात्मकता दूर करायची आहे. मग आपल्याला एक मोठी पंती घ्यायची आहे किंवा एखादी तुमच्याकडे नवी वाटी, प्लेट असेल तुम्ही ती देखील घेऊ शकतात.
मातीची एखादी मोठं भांडं असेल ते घेऊ शकतात. आता आपण आधी जी वात आहे ती शुद्ध तुपात भिजवली आहे. ती वात आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी दुपारी, सकाळी, संध्याकाळी केव्हाही लावायची आहे. पण आपण शिवाचं जे पूजन आहे ते प्रदोषकाळी करतो, मग आपल्याला ही प्रदोषकाळीच्या वेळेसच ही जी वात आहे ती लावायची आहे. आता आपल्याला देवाजवळ बसायचं आहे, अगरबत्ती दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जो दिवा लावला आहे त्याच दिवावर आपल्याला ही जी वात आहे ही प्रज्वलित करायची आहे. अगदी माचीस लावून ती वात पेटू नका. आपला जो दिवा चालू आहे देवाजवळ अखंड, त्याने तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी तुम्हाला शिवकवच, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा महामृत्युंजय जो जप आहे त्याचा जप करायचा आहे. यासोबत शिवस्तोत्र, यासोबत जो 11वा अध्याय आहे शिवलीलामृतमधला तो हा वाचायचा आहे. कारण ही जी वात आहे ही 750 पदराची वात आहे. ही वात जेमतेम नाही म्हटलं तरी एक पाऊण तास जळणार आहे. मग या वेळेपर्यंत आपल्याला ह्या पूर्ण प्रभावी सेवा करायची आहे. आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, कष्ट, नकारात्मकता दूर करायची आहे. मग त्यामुळे आपल्याला ही जी सेवा आहे ही आपल्याला पाऊण तास करायची आहे. आता तुम्हाला काहीच येत नाही, तुमच्याकडं काहीच जे स्तोत्र आहे ते नाही, मग काय करायचं तर यूट्यूबला प्रत्येक गोष्टी मिळत असतात. यूट्यूबला ह्या सगळं लावायचं आणि श्रवण करायचं. श्रवण करताना मन इकडं तिकडं भरकटणार नाही, यासाठी तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ज्या वेळेस ती वात पूर्ण विझणार आहे तर त्यावर तुम्हाला थोडंसं दूध घालायचं आहे आणि ती वात शांत करायची आहे. त्यानंतर तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीनं त्या जी वात आहे ती वात पूर्ण जळाल्यानंतर त्याची जी रक्षा राहते ती रक्षा प्रत्येक व्यक्तीनं घरात लावायची आहे. आणि त्यानंतर अगदी किंचित किंचित वात तुम्हाला तुमच्या पूर्ण कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे आणि उरलेली वात तुम्हाला निर्मल्यामध्ये किंवा झाडामध्ये टाकून द्यायची आहे. असं केल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, दारिद्र्य, दुःख, कष्ट सर्व नाहीसं होतं. अगदी घरात जर घरात आजारपण असेल, कटकट असेल, यासुद्धा निघून जाता. अतिशय प्रभावी हा सेवा किंवा हे उपाय आहे आणि हा आपल्याला महाशिवरात्रीलाच करायचा आहे. त्यामुळे अगदी हात जोडून सांगते, एक 50 किंवा 40 रुपयापर्यंत तुम्हाला ही मार्केटला जी वात आहे ती मिळून जाणार आहे. शक्य झाल्यास मंदिरात लावा, पण तुमच्या घरात जर काही अशा गोष्टी असेल तर तुम्ही अगदी ही घरी लावली तरीही चालेल. आता एक वात आहे, सर्वांनी वेगवेगळी लावायची का नाही, तुम्ही सर्वांनी एकच वात लावा आणि ही पूर्ण सेवा घरच्यांनी मिळून सामूहिक करा. याचा सुद्धा तुम्हाला चांगला अनुभव येणार आहे. अतिशय साधी पण अतिशय प्रभावी माहिती होती, सेवा होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय. धन्यवाद.